हॅलो, Pratibha Kitchenमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपण करणार आहोत डाळ कांदा. हे बघा, खूप छान झालेली आहे आपली डाळ कांदा. खायला खूप भारी लागते. खरंच तुम्ही एकदा करून बघा, पटकन होते. रेसिपी खूप सोपी आहे. चला रेसिपी बघूया आपण. हे बघा, मी डाळ घेतलेली आहे हरभऱ्याची, एक वाटीला थोडी कमीच आहे. आता हे छान कुकरमध्ये टाकून घेऊया. छोटा कुकर घेतलेला आहे मी. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया आपण पहिल्यांदा. हे आपल्याला थोड्या वेळ भिजत ठेवायचे आहे. म्हणजे थोड्या वेळ थोड्या वेळ म्हणजे फक्त कांदे कट करेपर्यंतच. हे मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदे खूप तिखट असल्यामुळे हे कांदे मी पाण्यात ठेवलेले आहेत. पाण्यात ठेवल्यावर काय होतंय, तिखटपणा कमी होतो जरा कांद्याचा. स्लाइसमध्येच कट करायचे आहेत आपल्याला कांदे. स्लाइस किंवा थोडेसे बारीक पण केले तरी चाल-, चालतात, जास्त बारीक करू नका. माझ्या रेसिपीज खूप सोप्या असतात, खरंच करून बघा तुम्ही, आणि छान होतात भाज्या खूप छान. का-, कांदा आपला कट करून झालेला आहे. आता हे कांदा आणि आपण डाळ स्वच्छ धुवून घेऊया एकदा. हे बघा, हे छान दोन तीन पाण्याने आपण स्वच्छ डाळ धुवून घेऊया. बघू शकता, हे बघा आपली डाळ स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे मी, अर्धा ग्लासला थोडे जास्तच आहे. याच्यामध्येच आपल्याला थोडी हळद आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं टाका, पुन्हा पण आपल्याला टाकायचं आहे मीठ. आता आपण याचं कुकरचं ढक्कन लावून घेऊया. आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत लो फ्लेमवर. छोटं कुकर असल्यामुळं लो फ्लेमवरच करा, हाय फ्लेमवर नका नका करू. आपल्याला डाळ फक्त ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. आता हे रा-, आपला राहिलेला अर्धा कांदा आपण ते पण कट करून घेऊया, आणि कोथिंबीर आणि एक टोमॅटो. डाळ जास्त शिजल्यामुळे टेस्ट थोडा बिघडू शकतो, म्हणून तुम्ही फक्त ऐंशी टक्के डाळ शिजवा. ऐंशी ते नव्वद टक्के शिजवली तरी चालेल. जास्त शिजल्यामुळे काय होईल, असं गरगट्टा होईल डाळ.
माझ्या रेसिपीज खरंच करून बघत राहा, भाज्या खरंच खूप टेस्टी असतात आणि खूप कमी मसाल्यामध्ये मी करते, त्याच्यामुळे छान पण होतात. आपले कांदे कट करून झालेले आहेत, टोमॅटो पण आपण कट करून घेऊया. माझं यूट्यूब यूट्यूबवर सुद्धा चॅनल आहे प्रतिभा बर्डे म्हणून, तिथे पण प्लीज सबस्क्राईब करा. आता आपले कांदे पण कट करून झालेले आहेत. आता आपली डाळ बघूया आपण शिजली का नाही ते. हे बघा, डाळ पण खूप छान शिजलेली आहे. डाळ आणि कांदे सोबतच शिजवलेले आहेत आपण. हे बघ बघू शकता तुम्ही, हे बघ, जास्त नाही शिजवली, थोडीशी आदर म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के शिजलेली आहे. आता मी ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल आपलं छान कडकडीत गरम झाल्यावर त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकणार आहोत आपण. ह्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकूया, एक दालचिनीचा तुकडा, अर्धा तेजपत्ता आणि दोन तीन लाल मिरच्या टाकूया आपण. मला देठासहित टाकायला आवडतात म्हणून मी देठासहित टाकत आहे, तुम्ही देठ काढून टाकले तरी चालतील. आणि एक हिरवी मिरची पण घेतलेली आहे, त्याचे दोन भाग केलेले आहेत मी. आणि थो-, आपला अर्धा कांदा राहिलेला ते पण टाकत आहे फोडणीमध्ये. आणि याच्यामध्येच आपण एक अर्धा एक टोमॅटो टाकूया कट केलेला. आता हे छान मिक्स करून घेऊया आपण, कलर चेंज होईपर्यंत मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडा कलर चेंज झालेला आहे. आता आपण याच्यात लाल तिखट टाकूया. आपलं एक चमच लाल तिखट टाकलेला आहे मी, अर्धा चमच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुम्हाला बघा किती तिखट लागतं तेवढं तुम्ही टाका, कमी जास्त तिखट मसाला लाल तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. आता याच्यामध्येच अद्रक लसूणची पेस्ट पण टाकलेली आहे मी, छान मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया आपण, नंतर पण थोडी वापरायची आहे आपल्याला. याच्यामध्ये मी थोडा गरम मसाला पण टाकत आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं मीठ. आधी पण आपण मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा नंतर थोडंसंच टाकायचं आहे, नाहीतर भाजी खारट पण होऊ शकते. मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवा. आता हे मिक्स मिक्स करून घेतलेलं आहे सगळे मसाले आपण. आता याच्यामध्ये आपली डाळ टाकून घेऊया. डाळ आणि कांदा शिजलेला आहे व्यवस्थित, ते छान टाकून घेऊ.
आता हे मिक्स करून घेऊया आपण. थोडी कोथिंबीर टाकली आहे मी अजून. छान आपली मिक्स पण झालेली आहे, एक उकळी पण आलेली आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त उकळी आली उकळी आलेली आहे. दिसायला बघा किती भारी दिसते डाळ डाळ कांदा. खरंच तुम्ही करून बघा, रेसिपी खूप सोपी आहे, लवकर होते आणि खायला खूप भारी लागते. कशासोबत पण खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत. हे आपण आता बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा मस्त झालेली आहे खरंच. खरंच तुम्ही एकदा ट्राय करा, करून बघा एकदा. Pratibha kitchenला लाईक करा, शेअर करा, फॉलो करायला विसरू नका. बघा मस्त झालेले आहे. Okay bye.